1959 साली नाशिक शहरातील व्यापारी, व्यावसायिक, उद्योजक आणि सर्वसामान्यांसाठी सुरू करण्यात आलेल्या the नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे आज वटवृक्षात रूपांतर झालं आहे. सर्वसामान्यांच्या दृष्टीने आर्थिक वाहिनी समजल्या जाणाऱ्या नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या अध्यक्षपदी हेमंत धात्रक यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. स्वर्गीय हरिभाऊ धात्रक यांचा वारसा समर्थपणे पेरणारे हेमंत धात्रक यांच्याकडे VN Naik शिक्षण संस्थेची जबाबदारी आहे. मावळचे अध्यक्ष सोनलाल भंडारी यांनी गेल्या 1.5 वर्षात बँकेला 65 कोटींचा नफा मिळवून दिला असल्याने पुढील काळात अध्यक्षपदावर काम करताना नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांना बँकेच्या नफा वाढीसाठी परिश्रम घ्यावे लागणार आहेत. सातपूर येथील नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेच्या मुख्य शाखेत मावळते अध्यक्ष सोहलाल भंडारी यांनी नूतन अध्यक्षपदासाठी हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा केली आणि यावेळी खासदार राजाभाऊ वाजे, ॲडव्होकेट जयंत जायभावे, कोंडाजी मामा आव्हाड, गुरुमीत बघा, दत्ताजी गायकवाड, दिगंबर गीते, जगदीश पाटील, गोकुळ गीते, कमलेश बोडके, पुंजाभाऊ सांगळे, दिनकर आढाव, प्रकाश घुगे, भूषण घुगे, शिवाजी चुंबळे, सुरेश पाटील, लक्ष्मण जायभावे, सुनील चोपडा, दामोदर मानकर, रोहिणी नायडू आदींसह सहकार, वैद्यकीय आणि शिक्षण संस्थेतील विविध मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. हेमंत धात्रक यांच्या नावाची घोषणा होताच खासदार राजाभाऊ वाजे, मावळते अध्यक्ष सोनलाल भंडारी, माजी आमदार वसंत गीते आदींनी हे हेमंत धात्रक यांचे अभिनंदन केले. बँकेच्या आजपर्यंतच्या कार्यकाळात अध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध करण्यात आली आहे. हाच कित्ता यापुढेही कायम असून पॅनलचे मुख्य नेते माजी आमदार वसंत गीते, सोनलाल भंडारी, विजय साने यांच्या नेतृत्वाखाली नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांची वाटचाल असणार आहे.
आज नाशिक मर्चंट कोऑपरेटिव्ह बँकेचे अध्यक्ष होत झाले, त्याबद्दल आनंद व्यक्त करण्यासाठी त्यांचे सर्व स्नेही या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर इथे उपस्थित झाले आहेत. मी खास करून आदरणीय सोहनशेठ भंडारी, आदरणीय वसंत भाऊ, आदरणीय वसंतजी साने आणि त्यांचे सर्व संचालकांचे मनपूर्वक आभार मानतो की त्यांनी आदरणीय हेमंत आप्पांना करण्यासाठी त्यांची निवड केली, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो. आणि संक्रमण काळातून बँक जात असताना आदरणीय सोहनशेठ, आदरणीय वसंत भाऊ, आदरणीय हेमंत आप्पा यांनी ही बँक प्रतिकूल परिस्थितीत संक्रमण काळातून चांगल्या परिस्थितीत आणली आणि आता दिवसेंदिवस त्यांची प्रगती होणार आहे, यासाठी त्यांचे अभिनंदन करतो. आणि हेमंत आप्पांच्या निवडीमुळे सर्वांना जो आनंद झाला तो व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण इथं उपस्थित आहोत. आदरणीय आप्पांनी या बँकेचं जसं आजपर्यंत काम केलेलं आहे सर्वांनी, त्याच्याही पुढे ते काम मोठ्या प्रमाणात व्हावं. ही बँक जशी नाशिकमधली एक नंबरची बँक होती आहे, याच अवस्थेत ही पुढे सुद्धा चालत राहू ही भावना व्यक्त करतो. सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उपस्थिती बघितली तर असं वाटतं की नामको बँक मला वाटतं खूप मोठी होईल, याच्यात काही शंका नाही. हे म्हणजे आज धात्रक चेअरमन झाले, त्यांच्याबद्दल बोलायचं झालं तर ते जरी चेअरमन झाले म्हणून बँकेत रोज येतील, परंतु ज्या दिवसापासून आम्ही बँक ताब्यात घेतली मला नाही वाटतं एखादा दिवस टळला असेल हेमंत धात्रक बँकेत नसेल आले. आम्ही तरी 8-8 दिवस येत नाही, पण धात्रक साहेब रोज बँकेत आल्याशिवाय राहत नाही. म्हणजे ते चेअरमन आहे किंवा नाही याच्यात काही महत्व नाही, परंतु बँकेसाठी खूप टाइम देतात. खास करून धात्रक परिवार. नामको बँक म्हटली की स्वर्गीय हुकुमचंदजी वाघमारे यांचं नाव आहे, पण त्याच्या पाठोपाठ धात्रक परिवाराचं नाव नक्कीच येईल. मामाने जरी काही गोष्ट केली, परंतु धात्रक परिवाराचं मला वाटतं 50वं वर्ष असेल माझ्या मते. वडिलांनी जवळपास 25 वर्ष आणि यांचे 15 वर्ष, म्हणजे मामाच्या जवळपास पुढे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. म्हणजे मामानंतर धात्रक परिवाराचं नाव घेतल्याशिवाय राहणार जाणार नाही. नामकोच्या विकासामध्ये धात्रक परिवाराचा सिंहाचा वाटा आहे. हेमंत भाऊबद्दल बोलायचं झालं तर एखादी गोष्ट करायची म्हणजे त्याचा पूर्ण अभ्यास करायचा. म्हणजे एखाद्याशी मतभेद जरी झालं तरी त्याच्या तोंडावरती बोलायचं, तू काय चुकलेलं आहे, काय चुकलेलं नाही. म्हणजे अतिशय उत्तम प्रकारचं नियोजन, ते कर्मचाऱ्यामध्ये असो, संचालकामध्ये असो, ते आपल्या गटामध्ये असो, जे बोलायचं ते स्पष्ट बोलायचं आणि पुढे चालायचं. नामको बँक म्हटलं तर सहकारामध्ये तसं पाहिलं तर राजकारण झालं तर बँक टिकत नाही, परंतु नामको बँकेमध्ये सर्व पक्षीय, म्हणजे मला वाटतं इथं सगळ्या पक्षांचे लोक आहेत, ते बी सगळ्या पक्षांचे उच्च पदावरचे लोक आहेत, परंतु नामको बँकेत राजकारण हा विषय नाही. मामांनी घालून दिलेलं सहकार कसं चालवायचं त्या पद्धतीने ही नामको बँक चालू आहे. गेल्या 5 वर्षापूर्वी भोरियानंतर जे इलेक्शन झालं आणि 21-0 आपण निकाल दिला, आमचे मन एवढे भारावून गेले की आता किती काम करायचं, आणि एवढं काम केलं का पुढच्या टायमाला कोणी फॉर्मच भरायला तयार नाही. समोरच्या बाजूने 400 लोकांनी फॉर्म भरले, 400चे 400 फॉर्म वसंत भाऊकडे आले, म्हणजे कोणी समोर उभं राहायला तयार नाही. अशा प्रकारचं काम केलं. आणि आजची उपस्थिती तसं पाहिलं तर नामको बँकेला चेअरमन निवडीला एवढे प्रतिष्ठित लोक येणं हे आमचं खरं कौतुक आहे. आणि हेमंत भाऊ, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून बँकेत काम करतात, परंतु आता ह्या चेअरमन काळात असं काही तुम्ही केलं पाहिजे तर नामको बँकेचं नाव हे पूर्ण भारतात झालं पाहिजे, अशा प्रकारचे तुम्ही काम केलं.
अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो आणि सगळे संचालक तुमच्या पाठीशी आहेत, तसं काही सांगायची गरज नाही. तर नामको बँकेची चेअरमनची निवड म्हणजे ही फक्त नावाला असते. वसंत भाऊ आम्ही दोघं बसलो आणि नाव ठरवलं आणि इथं जाहीर केलं, याला एकाचा सुद्धा विरोध राहत नाही. गेल्या 50 वर्षापासून म्हणजे मी अशा संस्थाच नाही बघितल्या, म्हणजे अनेक सहकारी संस्थेत मी बी काम करतो, मागेल त्याला सभासद, म्हणजे मला नाही वाटत की अशी एकही संस्था असेल भारतामध्ये मागेल त्याला सभासद, मागेल त्याला सभासद, मागेल त्याला कर्ज. नामको बँकेसारख्या मल्टी शेड्यूल बँका भारतामध्ये 54 आहेत, त्यामध्ये नामको बँकेचा 32वा नंबर आज आलेला आहे. आणि CA करार म्हणजे CA credit capital adequacy ratio हा जो आहे तो नामको बँकेचा भारतामध्ये 1 नंबरचा आहे. म्हणजे बँकेचं जर गरबाई आली तर जास्तीत जास्त पैसे देणारी ही नामको बँक आहे. म्हणजे स्वर्गीय हुकुमचंदजी बागमार आज आपल्यात नाहीये, खरं तर त्यांना नमन केलं पाहिजे. बँकेची स्थिती इतकी भक्कम केलेली आहे की भारतामध्ये 1 नंबरची बँक आहे.
फक्त ढिकले साहेबांच्या आग्रह खातर आम्ही जिल्हा बँक लढली, परंतु एवढी मोठी बँक म्हणजे महाराष्ट्रामध्ये देशामध्ये शेतकऱ्यांची बँक म्हणून एक नंबरची बँक होती, ती कशा पद्धतीने रसातळाला गेली हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून आमच्या सगळ्या संचालकांचे मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो की कोणी असं स्वतःहून म्हणत नाही की मला तुम्ही चेअरमन केलं पाहिजे, व्हाईस चेअरमन केलं पाहिजे, पण सिनियरिटी प्रमाणे मी हेमंत धात्रकांना आणि सोहन शेठला 2-4 दिवसापूर्वी भेटलो. मी असंच विचारलं, सोहन शेठ तुम्हाला किती दिवस झाले? ते म्हणे 15 महिने झाले. म्हटलं आता हे आपण तिघांनी वाटून घेतलेलं दिसतंय 15-15 महिने, पण ते असं होता कामा नये. आम्ही निश्चितपणे सगळ्यांनी चौघजण बसलो आणि विचार केला. तर आमचे नाना त्या ठिकाणी इच्छुक होते, नंदू नाना चौधरी ज्या बोलायला उभे राहिले त्यावेळेस मी त्याच्याकडे बघून म्हटलं या सोहळा तर यांचं अभिनंदन करून राहिलं, तुमचं नाव घेणार आहे. परंतु निश्चितपणे श्रद्धा आणि सबुरी सबर का फल मिठा होत आहे. नाना तुम्हाला सुद्धा न्याय मिळेल, अविनाश गोठींना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळेल आणि निश्चितपणे सोहनलाल भंडारी आणि हेमंत धात्रक तुमच्या नावाचा विचार केल्याशिवाय राहणार नाही, हा शब्द मी या ठिकाणी तुम्हाला देतो. आणि हेमंतला सांगतो की 5,000 कोटीचा टप्पा आपल्याला पूर्ण करायचा आहे, त्यामुळे सगळे टीम वर्क आपल्याला बरोबर घेऊन काम करावं लागेल. पुन्हा एकदा तुझं मनापासून अभिनंदन करतो. तारीख तेवढी लक्षात ठेव. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अध्यक्षपदाच्या काळात बँकेचा 5,000 कोटींचा टप्पा पार करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे नूतन अध्यक्ष हेमंत धात्रक यांनी सांगितलं आहे.
सोनशेठच्या नेतृत्वाखाली आम्ही परत सभासदांमध्ये गेलो आणि पूर्ण 21-0 असा आशीर्वाद तुम्ही सगळ्यांनी दिला त्या ताकदीने आणि काम करण्याची संधी आम्हाला मिळाली. पहिलीच टर्म परत ओपनिंग बॅट्समन सोनशेठ तिथं उतरले, 293 कोटीचा राईट ऑफ त्यांच्या काळात त्यांना करावं लागलं आणि रिझर्व्ह बँकेने पण ते ऍक्सेप्ट केलं आणि तो 293 कोटीचा राईट ऑफ केल्यानंतर त्यातले 140 कोटीची रिकव्हरी परत आपण केलेली. आज बँकेचा एनपीए, ग्रॉस एनपीए आपला 4%. त्यामुळं आज बँक एकदम सदृढ स्थितीमध्ये आज बँक आलेली. पण कुठेतरी स्पर्धा फार मोठी आहे. भाऊंनी सांगितलं ते बरोबर, रोज पेपरला बातम्या, रोज एक कोऑपरेटिव्ह बँक अडचणीत येते. 52-53 मल्टी स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे, त्याच्यामध्ये प्रचंड स्पर्धा आहे आणि आज कुठली ना कुठली बँक कुठल्या ना कुठल्या कारणाने अडचणीमध्ये येते आणि बँक डुबत आहे. सहकाराला एक मोठी घरघर ही लागलेली आणि एक सहकार मंत्रालय केंद्रामध्ये स्थापन झाल्यानंतर बरेच नवीन अटी शर्ती, नियम, बरेच नवीन कायदे खरं या सहकार क्षेत्रामध्ये येऊ घातलेले आणि पुढच्या काळामध्ये कमर्शियल बँकांच्या तुलनेमध्ये स्पर्धा करण्याकरता एक खरोखर अडचणीची परिस्थिती निर्माण झालेली. पण तरी पण एक सर्व संचालक मंडळ आणि सर्व कर्मचारी यांचं जे योगदान आहे याच्यावरती नक्कीच आपली बँक 5,000 कोटीचा टप्पा क्रॉस करेल आणि तो जास्त लांब न जाता 31 मार्च 2026 ला आपला हा टप्पा पूर्ण झालेला राहील अशी मला पूर्णपणे खात्री आहे.
या प्रसंगी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीक्षित, जनसंपर्क संचालिका सपना बागमार, संचालक प्रकाश दायमा, महेंद्र बुराड, ललित मोदी, आकाश छाजेड, रंजन ठाकरे, गणेश गीते, नरेंद्र पवार, भानुदास चौधरी आदींसह सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.